नमस्कार आपले यूट्यूब व्ह्यूवर व आपले यूट्यूब फॅमिली. तर बऱ्याच दिवसापासून आम्ही विचार केला होता की आपण काय करतो आपल्या जीवनामध्ये, हे आपण सर्व आपल्या व्ह्युअर्स यांनाच सांगू. तर मी आणि सविता आम्ही विचार केला होता की आपणसुद्धा एक यूट्यूबचं चॅनल ओपन करू. तर असं करता करता आमचे दोन चॅनल सुरू झाले, सविता पाटील जळगाव व महिला शेतकरी जळगाव. तर हे दोघी चॅनल जेव्हा आम्ही सुरू केले तर आमच्या मनात असं होतं की कोणी काय म्हणेल की युट्यूबवर चॅनल बनवता किंवा व्हिडिओ बनवता. <laughs>
आम्ही घाबरायचो, कोणी नाव ठेवील का काय, चॅनल बनवतात, व्हिडिओ बनवतात, काही पण करतात.
पण जसं आम्ही व्हिडिओ बनवत गेलो तर त्याचा आम्हाला दोन फायदे झाले. एक तर आम्ही शेतकरी आहोत, शेती करतो व तसंच आमचं उन्हाळ्यामध्ये आम्ही शेतावरती राहतो. तर उन्हाळा आणि हिवाळा आम्ही शेतावरती राहतो आणि पावसाळ्यात आम्ही गावात राहतो. तर आमचा पापड उद्योग आहे तिथं, तर तो सविताचा आहे. तर तिला मी सुद्धा मदत करतो, ती काही महिला पण हाताशी लावून घेते. तर अशा प्रकारे आमचं काम चालू असतं. आणि यूट्यूबवर व्हिडिओ बनवायचा एक रिझन म्हणजे असं होतं की आपण जे पापड वगैरे बनवतो तर ते आपण ग्राहकांना दाखवू आणि मग त्यापासून आपल्याला उत्पन्न भेटेल, असं यामागचं एक धोरण होतं. किंवा आपण जे काम करतो ते कोणाला दाखवायचं की त्यांनासुद्धा प्रोत्साहन मिळेल की आपणसुद्धा असा पापड उद्योग तयार करू शकतो, किंवा इतर महिलांनासुद्धा वाटेल की आपणसुद्धा पापड बनवू शकतो आणि ते आपण बाहेर विकू शकतो, याची त्यांना एक धाडस येईल. या अनुषंगाने आम्ही या चॅनलची निर्मिती केली होती. पाहता पाहता त्याच्यापासून आम्हाला थोडाफार रेव्हेन्यू पण भेटायला लागला, थोडेफार पैसे मिळायला लागले. तर असं करता करता आमचा प्रवास इथपर्यंत येऊन थांबला आहे. आज किती आहेत तुझे सबस्क्रायबर?
18,000 आहेत. महिला शेतकरी जळगावला 18,000 आणि सविता पाटील जळगाव ह्या चॅनलला 5,000.
5,000 सबस्क्रायबर आहेत. तर बघा मित्रांनो, एवढी मोठी कामगिरी आतापर्यंत झाली आहे. तर आज असंच मनात आलं की आपण काहीतरी व्हिडिओ बनवू आणि एक आपल्या व्ह्युअर्सला टाकू की आपण काय करतो, आपली परिस्थिती काय आहे किंवा आपण काय करू शकतो, याचं एक नवीन हे उदाहरण आहे मित्रांनो. तर तुम्हाला जरी असं चॅनल सुरू करायचं असेल तर तुम्हाला आमच्याकडे नक्कीच त्याचं मार्गदर्शन भेटेल. तुम्हाला आमच्याकडे यावं लागेल व्हिजिटला, तुम्हाला पूर्ण पूर्ण माहिती भेटेल आणि ती विनामूल्य राहील. ठीक आहे, आजचा व्हिडिओ आपण इथेच संपवू. पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.